हां, मी मनोज प्रकाश चोरडिया, प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट, बुलढाणा. मी तसा या गोष्टीला न मान की सायन्सच्या पलीकडे सुद्धा काहीतरी आहे.
नमस्कार मित्रांनो, आज सहा मार्च दोन हजार तेवीस चोवीस आणि तीन मार्च दोन हजार चोवीसला जवळपास तीन बोर पॉईंट आपले पाच इंचीने हिट झालेले आहेत. एक बोर पॉईंट असं सुद्धा आहे की त्याला दहा इंची पाणी लागलेले आहे ऐंशी फुटावरती. तर तो आहे घनसावंगी, जिल्हा जालना इथला. आपण तिथला व्हिडिओ त्या शेतकऱ्याचा पहिला पाहिला असेल तुम्ही की दोन अडीच इंच पाणी पॉईंटला लागलं होतं, परंतु तेवढ्या प्रमाणात तो पॉईंट चालला नाही. दोन महिन्यापूर्वी परत एक रिटर्न पॉईंट आपण दिला होता, त्याला गाव ठाण्याला दिलेला पॉईंटला दहा इंच पाणी लागलं असं शेतकऱ्याचं मत आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये स्पेशली मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशली वकील साहेबांनी जी काही मुलाखत टाकलेली आहे की बाबा माझ्या बोरवेलला पाणी वरती न येऊन सुद्धा पाच पाच एच पीचा पंप त्या ठिकाणी बोरवेलमध्ये चालू आहे. आणि जे काही उर्वरित व्हिडिओ आहेत उद्याच्या डेटमध्ये किंवा परवाच्या डेटमध्ये सात किंवा आठ मार्चला तुम्हाला सगळे मिळणार आहेत. आणि तो दहा इंचीचा बोर पॉईंट हा स्पेशली असणार आहे. आणि दादांना आपण आज वैजापूरमध्ये आहोत आहे ना, गाव वगैरे सांगा तुमचा ॲड्रेस.
हो हो. माझं नाव ज्ञानेश्वर वाल्मिक तुपे, गाव बाबुळगाव, तालुका वैजापूर.
आणि सरांना आपण दोन पॉईंट दिलेले आहे. जे काही पॉईंट या रूटमधले होतील कृपया सर्वांना विनंती आहे व्हिडिओ काढताना उभ्या कॅमेऱ्यांना काढता आपण आडवा मोबाईल करून काढा, कारण ज्या वेळेला तो व्हिडिओ एडिटिंग क करण्यात येतो त्यावेळेला स्क्रीन अगदी लहान होते. थोडक्यात सांगतो मी, आपण जसं उभ्या पोझिशनमध्ये व्हिडिओ काढता फक्त आडव्या पोझिशनमध्ये व्हिडिओ काढून टाका, जेणेकरून चांगल्या पद्धतीने लोकांना क्वालिटी त्या ठिकाणी दाखवता येईल. आणि पुन्हा एक विषय तुम्हा सर्वांना सांगायचा आहे, पंजाब बचाटेच काय कुठलाही पानाडी असला तरी शंभर टक्के प्रत्येक बोरवेलला सक्सेस होत नसतो. आहे जेवढं मिळालं आहे तेवढं घेणं गरजेचं आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये असे काही बोर पॉईंट आहेत पंचवीस टक्के की ज्याला पाणी असूनसुद्धा बोर पॉईंट दाबण्यात आलेले आहेत. तर बोर घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी चेक करा की बाबा आपल्या बोरवेलला पाणी भरलं आहे का बोरवेल, त्याला टेस्ट करा. आपण चाळीस पन्नास हजार रुपये वीस हजार रुपये खर्च करता, एक दिवस थांबल्यानं काय फरक पडत नाही आणि टेस्टिंगला काय तुम्हाला दहा वीस हजार रुपये लागत नाहीत. तर टेस्ट केला तर नक्कीच काही बोर पॉईंट सक्सेस राहू शकतात. पाणी लागलं नाही म्हणून बोर दाबू नका, एवढी विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि वकील साहेबाचे जे काही ॲडव्होकेट आहेत बुलढाण्याचे सिनियर ॲडव्होकेट, त्यांची मुलाखत आपल्याला पाहायला मिळेल आणि बोर किती चालतो त्यांच्या बोरचा व्हिडिओसुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. धन्यवाद.
हां, मी मनोज प्रकाश चोरडिया, प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट, बुलढाणा. पंजाबराव बचाटे पाटील यांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी त्यांच्याशी संपर्क केला. मी तसा या गोष्टीला न मानणारा व्यक्ती होतो, पण पंजाबरावला भेटल्यानंतर मला जाणवलं की सायन्सच्या पलीकडे सुद्धा काहीतरी आहे.
मी असं ठरवलं होतं की माझ्या मुलाच्या लग्नानंतर मला शेतीमध्ये माझं शेव शेती हा माझा आता विरंगुळा ठेवायचा आहे. त्याप्रमाणे मग माझी नॅशनल हायवेला असलेली जी पाच एकर शेती आहे त्यामध्ये मला पाणी घ्यायचं होतं. तर त्यावेळेस माझा विचार विहीर घ्यायचा होता, पण पंजाबरावांशी बोलल्यानंतर आणि पंजाबराव माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की इथे बोरचा पण पॉईंट आहे आणि विहीरचा पण पॉईंट आहे. तर वीस तारखेला माझ्या लग्नाच्या अठ्ठावीसव्या वाढदिवसाला मी तिथे बोर घेतला. तत्पूर्वी जानेवारी महिन्यामध्ये हा पॉईंट मला पंजाबरावने दाखवला होता. तर पंजाबरावने मला सांगितलं होतं की एक दोन दिवसात इथे बोर घेऊन घ्या, पण मी त्यांना त्यावेळेसही म्हटलं होतं की मी बोर हा वीस तारखेलाच घेणार आहे, माझा विश्वास होता. त्यानंतर तो पाचशे पाच फूट बोर घेतला मी. आता तिथे मी बोर घेतल्यानंतर माझ्या इथे जी हाय प्रेशर मशीन होती त्या हाय प्रेशर मशीनमध्ये अठ्ठेचाळीस फुटानंतर धुराडा बंद झाला, पण पाणी काही एक थेंबही वर आलं नाही. तर त्यावेळेस माझ्या मनात धाकधूक होती, पण पंजाबराव मला म्हणायचे की वकील साहेब, तुम्ही ज्या उद्देशाने बोर घेताय, माझा उद्देश असा होता की बोर लागल्यानंतर त्यातलं सगळ्यात पहिले पाणी मी रोडवर काढेल आणि तिथे जनावरांना टाकं बांधून जनावरांची पाण्याची व्यवस्था पहिले करेल आणि नंतर मी माझ्या शेताला डेव्हलपमेंट करेल. तर पंजाबरावने मला सांगितल्यानंतर की तुम्ही टेन्शन घेऊ नका, हाय प्रेशर मशीनमुळे कधी कधी पाणी वर येत नाही. तर वीस तारखेनंतर आजपर्यंत काही ना काही अडचणी येत गेल्या. कधी लोड शेडिंग होतं, कधी वायर बरोबर लावलेले नव्हते, कधी मीटरमध्ये काम आलं. आज सर्वात शेवटी आज वार मंगळवार पाच मार्च दोन हजार तेवीस चोवीसला मी शेतामध्ये आज मोटर चालू केली. दीड तास मोटर दोन इंच पाईपामधून जवळपास दोन फूट त्याचा जो प्रेशर होता तो कंटिन्यू चालू राहिला. तिथे माणूस उभा होता. दीड तासानंतर माणसाला मी शेवटी सांगितलं की पाण्याची पाण्याची नासाडी करू नको, आता मोटर बंद करून टाक. या दीड तासामध्ये एक मिलीमीटर सुद्धा त्या पाण्याची जाडी कमी झाली नाही आणि त्याचा जो फ्लो होता, फोर्स होता, तो कमी झालेला नाही. हे सगळं जे काही झालं आहे हे पंजाबरावमुळे झालेलं आहे. त्यामुळे मी पंजाबरावचा फार मोठा ऋणी राहील. त्याचं कर्ज माझ्यावर जीवन जिंदगीभर राहील.